आज आपण बनवणार आहोत मस्त झणझणीत कोल्हापुरी मिसळ. आणि सगळ्यात पहिले मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात मस्त एक कांदा कापून घातलेला आहे, तो आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त तळू द्यायचा आहे. बघा कांदा कसा मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता, त्याच्यानंतर टमॅटो, ते मी दोन कापून घेतलेले आहेत मस्त बारीक. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत थोडंसं मीठ, कारण टमॅटो असे मस्त सॉफ्ट होऊन जातील ना त्याच्यामुळे. आणि आपण आता ह्याला पाच ते दहा मिनिटं मस्त परतून घेणार आहोत. आता आपण हे सगळं छानपैकी स्मॅश करून घेऊ पळीच्या साहाय्याने. असंच मस्त स्मॅश होऊ द्यायचं, म्हणजे टमाटे असे मस्त गाळ झाले ना म्हणजे तर्री एकदम छान लागते आणि टेस्ट पण खूप छान येते आणि असा गाढा पण येतो एक ग्रेव्हीला. तर आपण ह्याला छान असं मिक्स करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही मस्त टमॅटो असे गाळ झालेले आहेत. हां, आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत मिसळचं वाटण. मी ना हे वाटण ओलं वाटण करून घेतलेलं आहे मिसळसाठी स्पेशल. ह्याच्याने मस्त तर्री वगैरे छान येते. आता ह्याला आपण छान मिक्स पैकी मिक्स मस्त पैकी मिक्स करून घेऊ. आता आपण हे छान पैकी मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता ताजं वाटण घातलं ना कुठल्याही भाज्यांना खूप छान टेस्ट येते. आणि आपण हा मिसळ बनवतोय म्हटल्यावर तर मग त्याची मजाच वेगळी असते. ताजा मसाल्याची मजा ही फार वेगळी असते. आम्ही ना काळी तरी बनवणार आहोत, त्याच्यामुळे मस्त मी असं वाटण बनवून घेतलेलं आहे. आता मी ह्याला छान पाच मिनिटं छान तेलात परतून घेईन आणि फ्लेवर एवढा छान म्हणजे सगळ्या घरांनी दरवळ सुटलेली आहे स्मेल. आता छानपैकी मी अशी त्याला मस्त परतून घेते. बघा मी कसं असं मिक्स करून घेते. पाच मिनिटं होतील. मग पाच मिनिटं झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये सगळे मसाले घालून घ्यायचे आणि ह्याचा मस्त कट बनवून घ्यायचा आहे मिसळचा. बघा किती मस्त तेल सुटलेलं आहे ह्याला. आता मी ह्याच्यामध्ये ना मसाले ॲड करते. सर्वात प्रथम आपण हळद घालून घेऊया त्याच्यामध्ये.
आता आपण घालू लाल तिखट. ही काश्मीरी मिरची आहे तर्रीची आणि हे आपलं लाल तिखट रेग्युलर आहे. आणि प्रत्येकाच्या चवीप्रमाणे आपण ही कोल्हापुरी झणझणीत करतोय ना, म्हणून थोडंसं जास्त घातलेलं आहे. तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त पण स्पायसी पण खाऊ शकता, पण आमच्या इथे एवढं बस होऊन जाईल. छान याला मस्त पाच मिनटं परतून घेईल, थोडंसं मीठ घालेल त्याच्यामध्ये आणि आता मी परतून घेईल. आणि मग त्याच्यानंतर मी त्यामध्ये घरात बनवलेला मिसळ मसाला घालत आहे. आता मी हा मस्त मिक्स करून घेते. पहिले पण मी मीठ घातलेलं होतं त्याच्यामध्ये, आता थोडीशी कोथिंबीर ॲड करते. पहिले मीठ घातलं होतं म्हणून मी आता थोडंसं घातलंय. प्रत्येकाच्या चवीप्रमाणे तुम्ही मीठ घालू शकता. आता मी मस्त आता ह्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी सोडेल आणि मस्त त्याला एकदम छान तरी येईल मस्त. आता त्याच्यामध्ये मी आता मस्तपैकी गरम पाणी, मिसळचंच पाणी घालून घेते, ज्याच्यामध्ये मी उसळ बॉईल केलेली होती. त्याची छान असा फ्लेवर येतो ना, म्हणून बघा आता कट कसा भारी तयार होईल आपला. बघू शकता तुम्ही कसा मस्त असा घट्ट आपला मस्त कट तयार झालेला आहे. आता ह्याला आपण एक उकळी काढून घेऊया. बघा कशी तर्री येते. कोथिंबीर घालते मी याच्यामध्ये आणि छान एक उकळी काढते. कट किती भारी मस्त मिक्स केलेला आहे बघा, कशी भारी उकळी येते त्याला आणि तर्री बघा किती छान येते ते. आणि आपण आता इथे मस्त पिवळी बटाट्याची भाजी बनवत आहोत मिसळ मिसळ सोबत खाण्यासाठी. तुम्ही कशी भाजी बनवता ते प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपण याला आता छान मिक्स करून घेऊया. इकडे आपला मस्त कट तयार होतोय आणि इकडे आपली पिवळी बटाट्याची भाजी.
बघा कशी मस्त झालेली आहे. तुम्ही हे टिफिनला पण नेऊ शकता, पोळी बरोबर पण खाऊ शकता, पण आता आम्ही मिसळ बरोबर खाणार आहोत तिला. चला.